बंधूंनो नमस्ते, मी राजेंद्र पाटील, नेत्रा क्रॉप सायन्सतर्फे तुमचं स्वागत करतो. आज आलो आहे मी बोहाडी गावामध्ये, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर तुम्ही बघू शकतात की आपण झेंडूच्या प्लॉटमध्ये उभे आहेत, अक्षदा येलो, आणि आजची तारीख आहे चार डिसेंबर. तर आपण शेतकऱ्यांकडून त्यांचं मनोगत जाणून घेऊयात, प्लॉटविषयी त्यांना कसा वाटला.
नमस्कार नमस्कार.
साहेब नमस्ते, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक उत्तम गंगतडे, राहणार बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
सत्याहत्तर सत्तावन्न आठशे पस्तीस आठशे सत्तेचाळीस.
बरं, हे वाहन तुम्ही कोणतं लावलेलं आहे
हे नेत्राचं अक्षदा येलो आहे.
आणि हे किती रोपं आहेत आता साधारण?
आता ही बावीसशे रोप आहे, दोन हजार दोनशे रोप.
बावीसशे रोपं त्यांनी लावलेत.
हा,
आणि किती तारखेची लागण आहे?
ही सहा ते सात सप्टेंबरची लागण आहे.
सात सप्टेंबर त्यांची लागण आहे. आजची तारीख आहे चार डिसेंबर.
हम्म.
बरं, ॲज अ फार्मर म्हणून तुम्ही अक्षदा येलो जेव्हा लावला किंवा निवडला तर तुम्ही काय बघितलं?
हा हा
म्हणजे आता जे प्लॉट करंटली तुम्ही बघतायत, हा
म्हणजे आता ज्यावेळेस ही लागण केली त्यावेळेस पूर्ण पाऊस चालू होता, कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू पाऊस म्हणजे रानाला पाझर लागलेला होता, पाणी वाहत होतं इथून खाली पाणी वाहत होतं.
म्हणजे कंटिन्यू पावसामध्ये प्लॉट होता लावल्यापासून, पाणी इथून पूर्ण पाणी खाली जायचं.
हा, त्यात बी प्लॉट चांगला सेट झालाय चांगला.
हा,
आणि विशेष म्हणजे कांडी करपा एकदम प्रमाण नाहीच, म्हणजे नाहीच, कांडी करपा नाहीच.
कांडी करपा तुम्हाला याच्यात जाणवलं नाहीच, नाही सारखंच. बरं, किती वर्षापासून झेंडू लावताय तुम्ही?
मी चार वर्ष झालं मी झेंडू शेती करतोय.
बरं, अजून झेंडूमध्ये तुम्हाला कलर असेल किंवा क्वालिटी असेल किंवा
कलर, क्वालिटी आणि फुलाची साईज आणि सेटिंग एक एक नंबर.
सेटिंग खूप छान वाटले. बरं, हे कोणत्या मार्केटला देत आहेत सध्या माल?
आपलं लोकल पंढरपूर मार्केट करतोय.
लोकल पंढरपूर मार्केटला देत आहेत.
हा, आजचा रेट दोनशे रुपये कॅरेट, म्हणजे पन्नास रुपये किलो.
आजचा रेट साधारणतः पन्नास रुपये किलोला रेट आहे.
हा हा
बरं, आतापर्यंत किती तोडण्या केल्यात आपण?
आतापर्यंत सहा तोडण्या झाल्या.
सहा तोडण्या झाल्यात.
हा,
आणि सहा तोडणीत किती माल तोडलाय जवळपास?
सहा तोडण्यात एक आठशे कॅरेट माल निघाला आतापर्यंत, बावीसशे रुपयात.
आठशे कॅरेट त्यांनी जवळपास बावीसशे रोपांमध्ये माल तोडलाय.
हा
पाच किलो साधारणतः कॅरेट आहे, म्हणजे आठ पंचे चाळीस, जवळपास चार टनापर्यंत त्यांनी बावीसशे रोपांमध्ये माल तोडलेला आहे.
हा चार चार पाच किलो कॅरेट जास्त. हा हम्म हम्म
आणि तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता, अजून प्लॉट एकदम सुंदर आहे.
अजून एक महिना तरी, एक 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 महिना अजून चालतंय.
अजून किती तोडणं? एक महिनाभर, एक महिनाभर चालू होईल अजून.
अजून एक चार ते पाच तोडणे अजून आरामशीर होते.
किती वर्षापासून झेंडू लावताय तुम्ही?
चार वर्ष झाले मी झेंडू करतोय.
बरं, गेल्या चार वर्षांमध्ये तुम्ही अनेक व्हरायट्या लावल्या असतील किंवा आपल्याला त्यांचं नाव नाही घ्यायचं, पण तुम्हाला कम्पेअर टू बाकीच्यांपेक्षा हे कसं वाटलं?
हा हा बर, सगळ्यापेक्षा एक नंबर. आणि महत्वाचं म्हणजे झेंडूत महत्वाचं काय, कांडी करपा करपा ती म्हणजे नाही.
बरोबर, कांडी करपाला स्ट्रॉंग असावी, फुलाचा आकार असेल, कॉम्पॅक्टनेस आहे, जे अक्षदा येलोमध्ये तुम्हाला एकदम छान बघायला मिळतंय.
हा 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 आणि एवढं तोडे होऊन सुद्धा अजून साईज ह्याची अशी आहे.
तुम्ही बघू शकतात खालची जी बाजू आहे ही पूर्ण पॅक असल्यामुळे त्याला कॉम्पॅक्टनेस जे म्हणतो आपण हे छान आहे.
हा,
आणि फुलाचं वजन चांगलं भरतंय, क्रॅकिंगचा तुम्हाला अजिबात विषय दिसून येणार नाही, एवढी तर खात्री आहे अक्षदा येलोची.
आणि पाऊस, आणि ह्याची दुसरी एक म्हणजे महत्वाचं कारण ही पाकळी जी आहे पूर्ण पाऊस दैवार साठलं की पाकळीला म्हणजे कुजाय चालू होते, काळी पडाय चालू होते.
हा बरोबर.
पण हे जे असे कुठेही अजून आज हा
इतर वाहनांचं त्यांचं म्हणणं आहे की जरा पा-, पावसामध्ये आणि जे सकाळी दव पडतं हिवाळ्यामध्ये त्यामुळे फुल कुजायला चालू होतंय, पण या व्हरायटीला तसलं दिसून आलं नाही.
हा हा अजून दिसून आलं नाही. पूर्ण झाड सकाळी दररोज मी आंघोळच होती दैवारात त्याची.
मला वाटतं हे रिझल्ट बघून आणि तुम्ही अजून बुकिंग केली आहे.
हा, मी अजून एक दोन हजार रोपाची अजून बुकिंग केलेली आहे.
बुकिंग केलेली आहे.
हा.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तुम्हाला याविषयी जर लागवडीविषयी अजून माहिती हवी असेल किंवा रोपं लागतील किंवा जे बिना बियाण्याची गरज असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.